पण आता तुमचं परत आले ना, आमचं सरकार पाडलं कशाला मग? आमचं सरकार पाडून तुमचं सरकार आणलं ना तुम्ही. म्हणून मी म्हटलं की मराठी माणूस मुंबईत येणार नाही तर काय सूरत आणि गुवाहाटीला जाणार न्याय हक्क मागण्यासाठी? तो मुंबईतच येणार, कारण ही मुंबई मराठी माणसाची राजधानी. ऐका, या सगळ्या गोष्टी ज्यांनी आरक्षण देऊ हे शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितलं होतं, म्हणजे सरकार आलं तर आम्ही 6 महिन्यात आरक्षण देऊ हे ज्यांनी सांगितलं होतं तेच लोक आज सरकार सत्तेमध्ये आहेत. हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारला पाहिजे, कारण मी जरी काही म्हटलं तरी आज माझ्या हातात काहीच नाहीये. हे त्याने ते त्यांच्या पक्षामध्ये किंवा त्यांच्या युतीमध्ये जी काय आता एक घमासान चाललेली आहे, हे नेमकं त्यांना ते कोणाला उद्देशून बोलले, त्यांच्या बंदुकीचा रोख कोणाकडे आहे देवेंद्र फडणवीसांच्या, हे पहिलं त्यांना विचारा की कोणी कोणाच्या खांद्यावर बंदूक ठेवले, हे बंदूक ठेवणारे कोण आहेत? आणि मग एवढं जर असेल तर बंदूक ठेवण्यापर्यंत पाळी तुम्ही का येऊ दिलीत, का नाही सोडत त्यांचा प्रश्न? झालं ना आता तुम्हाला सुद्धा या नोव्हेंबरमध्ये डिसेंबरमध्ये 1 वर्ष पूर्ण होईल पुन्हा मुख्यमंत्री होऊन, पुन्हा पुन्हा मुख्यमंत्री झाले तरी प्रश्न का नाही सुटत?